डझनाच्या हिशोबाने घेतली तीनशे साठला बारा.
ओके, आणि ही
ही एक आहे हंडी टाईप एक, ही पण आहे. हे नुसतं दोरी आहे.
ओके,
हे शंभर रुपयापासून आहे, त्यामध्ये स्टार्टिंग आहे.
फर्स्ट chopper.
चार्जेबल आहे याला, इथं युएसबी कॉर्ड लागते.
हा,
बॅक टू बॅक दोनदा प्रेस केलं हा मिनी ज्युसर चालतो.
ओके.
सर्व प्रकारचे
सध्या ते व्हिडिओ व्हायरल पण आहे, विमानाच्या शेप मध्ये बॉटल आहे आणि दुसऱ्या शेप मध्ये मोठ्या साईज मध्ये पण तुम्हाला बॉटल मिळतं.
एक लिटर मध्ये पण तुम्हाला अवेलेबल तुम्हाला अवेलेबल मिळतील तुम्हाला.
एक लिटर. नमस्कार पुणेकर, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओ मध्ये स्वागत आहे. आज मी शुक्रवार पेठ मध्ये आलो होतो. शुक्रवार पेठ मध्ये आहे ना नेहरू चौक, नेहरू चौकात आलो होतो. नेहरू चौकात आपल्याला छोटासा स्टॉल पाहायला मिळाला. तिथे chopper, पाण्याचे बॉटल, लहान मुलांच्या पाण्याचे बॉटल, तर युनिक युनिक पाण्याचे बॉटल मिळतात.
बागवान देतो एक
हे स्टॉल आहे ना महात्मा फुले मंडई मेट्रो स्टेशन पासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती नेहरू चौकात प्रकाश मसाले स्टोर, त्याच्या शेजारी हे शॉप आहे. इथे प्रकारचे स्टॉपर शंभर रुपयापासून आणि लहान मुलांचे पाण्याचे बॉटल शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे. भरपूर व्हरायटीचे. त्यांचा स्क्रीनवरती address आहे आणि पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर चला बघू आता त्यांच्याकडे स्टॉ कोणते कोणते स्टॉपर मिळतात. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
चिनी माती बरणी आपल्याकडं होलसेल भावामध्ये मिळेल आपल्याला.
ओके ओके,
ही एक साईज आहे त्यामध्ये
हे सिंगल घ्यायची म्हणलं तर कितीला?
सिंगल पन्नासला एक आहे, डझनाच्या हिशोबाने घेतली तीनशे साठला बारा.
ओके, आणि ही
ही एक आहे हंडी टाईप एक, ही पण आहे पन्नासला एक आहे, डझनाच्या हिशोबाने घेतली तुम्हाला चारशे रुपयामध्ये बारा.
पन्नासला एक. ओके,
त्याच्यामध्ये हा एक शेप येईल तुम्हाला, हा एक शेप तुम्हाला मिळेल.
हो,
वगैरे आपल्याला पाहिजे असेल तर बघा, उन्हाळ्यामध्ये मीठ, चटण्या, लोणचं, मसाले करतो आपण, अशा विविध प्रकारच्या बरण्या तुम्हाला मिळतील.
ओके, लोणचे
ही शंभर रुपयाला आहे की लोणचं वगैरे मीठ सगळं तुम्ही प्रकारे काढू शकता याच्यामध्ये.
बघा यांच्याकडे चिनी मातीचे भरपूर आहे.
त्याच्यामध्ये
आणि वाहनासाठी जर तुम्हाला बल्कमध्ये घेतले तर तुम्हाला जास्त आहे, आणि कमी एक जर सिंगल घेतला तर पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे.
तसे chopper पण chopper आहे, त्यामध्ये भाजी, टमाटा, कांदा, टमाटा, ढोबळी मिरची, पत्ताकोबी सगळं याच्यामध्ये बारीक होतं.
हा,
विविध प्रकारच्या भाज्या याच्यामध्ये. हे नुसतं दोरी आहे, हे शंभर रुपयापासून आहे, त्यामध्ये स्टार्टिंग आहे.
ओके, फर्स्ट chopper शंभर रुपयापासून स्टार्टिंग. ऑपरेट करून दाखवा.
यात फुल साईज पण आहे, सहा ब्लेड मध्ये मिळेल तुम्हाला आहे वन फिफ्टी मध्ये, एकशे पन्नास मध्ये आहे.
सहा ब्लेड. ओके,
त्याच प्रकारे पुश मध्ये पण आहे आपल्याकडे, जे मार्केटमध्ये चालतं जोरदार चालू आहे. ऑनलाईन मध्ये दोन दीडशे रुपयामध्ये वन फिफ्टी.
ओपन करून हम्म
याच्यामध्ये पण तीन ब्लेड वगैरे येतात तुम्हाला.
हा, हे वॉशेबल आहे पूर्ण.
अशा सगळं वॉशेबल आहे पूर्णपणे याच्यामध्ये, एकशे पन्नास मध्ये आहे.
बघा दीडशे रुपयाला हे chopper आहे, दीडशे रुपयाला.
याच्यामध्ये पण तुम्हाला विविध प्रकार मिळतील तुम्हाला असे.
दाखव रे हे हे चॉप बघा शंभर पासून chopper यांच्याकडे.
हे बघा, हा एक याच्यामध्ये
हे भरपूर chopper च्या व्हरायटीज आहे.
ज्युसर आहे मार्केटमध्ये सध्या जोरदार चालू आहे. मुलांना कोल्ड कॉफी वगैरे ज्यूस करायला वगैरे आता उन्हाळ्यामध्ये लागतो.
ओके,
हा यामध्ये एक असा आपल्याकडे भांडा येतं याच्यामध्ये अजून एक एक्स्ट्रा.
हा,
त्याच्यानंतर हा असा सेट आहे. हा पोर्टेबल आहे, चार्जेबल आहे.
हे चार्जिंग वाला आहे का?
याला इथं युएसबी कॉर्ड लागते.
हा,
बॅक टू बॅक दोनदा प्रेस केलं हा मिनी ज्युसर चालतो.
ओके.
सर्व प्रकारचे ज्यूस वगैरे कोल्ड कॉफी वगैरे करायला मुलांना जोरदार चालू आहे.
हो, ऑपरेट होतोय बघा, बॅटरीवरती चालणार आहे. सध्या व्हायरल आहे. दादा, या याची रेंज काय होती चालू?
हा फक्त तीनशे रुपयामध्ये आपल्याकडे.
तीनशे रुपयाला.
हा युएसबी चार्जेस सहित तुम्हाला मिळणार आहे हा.
ओके, याच्यात कलर मिळतात ना?
ह्याच्यामध्ये चार कलर अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये ग्रीन आहे, पिंक आहे, पर्पल आहे आणि एक लाईट ब्ल्यू कलर आहे.
ओके, बघा इथं बॉक्स आहे, असे बॉक्स मध्ये मिळतात.
हो,
हे सध्या व्हायरल आहे बघा, हे चालू आहे बघा. हे फास्ट मध्ये ग्राइंडर आहे, तीनशे रुपयाला स्टॅटिक. कॉफी मग,
कॉफी मग आहे. सध्या खूप क्रेज आहे, मुलांना गरम वगैरे कॉफी लागते, दूध वगैरे लाईटीला न्यायला लागते. अशा प्रकारे हा आहे काय एस एस आहे कॉफी मग.
अरे कॉफी मग, अरे
ह्याच्यामध्ये पाच ते सहा तास कॉफी गरम राहते याच्यामध्ये देखील.
वाव,
आणि पूर्ण स्टील आहे.
सगळं व्हरायटीज भारी आहे राव, मस्त. याच्यात कलर मिळतात ना?
कलर अवेलेबल आहे याच्यामध्ये देखील.
ओके, हा
वॉटर बॉटल आहे, ही एक आहे शंभर रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे याच्यामध्ये.
बघा, लहान मुलांचे बॉटल शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे.
याच्यामध्ये बघा ही अशा मोठी साईज पण आहे, मुलींसाठी बार्बी वगैरे आहे, मुलांसाठी स्पायडरमॅन आहे याच्यामध्ये.
ओके, अरे हे बॉटल
याच्यामध्ये मिकी वगैरे आहे त्याच्यामध्ये, असे विविध प्रकार आहे. मुलींना फक्त शंभर रुपयामध्ये आहे.
याची काय रेंज चालू होते? शंभर रुपये.
हा युनिकॉर्न्स वगैरे वेगवेगळे याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये कलर यामध्ये सगळे भरपूर मिळतील तुम्हाला याच्यामध्ये.
ओके, कलर पण भरपूर आहे तुमच्याकडे. हो,
प्रकारे जोरदार एक मस्त चालू आहे, आईस कप म्हणून चालू आहे मार्केटमध्ये.
हा, हे असे पण आहे
हा पण एक तुम्हाला वेगवेगळे प्रकार मिळतील तुम्हाला. चार कलर अवेलेबल आहे याच्यामध्ये देखील. हे अशा हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, दोन, हा एक तीन कलर आहे.
बघा, वेगळ्या शेप मधली बॉटल आहे बघा लहान मुलांची.
आईस्क्रीम म्हणून कप चालतो, हा फुल जोरदार आहे मार्केटमध्ये.
ओके, याची काय रेंज चालू होते?
हा फक्त एकशे पन्नास मध्ये मिळाला.
दीडशे रुपयाला आहे बघा,
मार्केटमध्ये दोनशे रुपये रेट चालतो, फक्त एकशे पन्नास आपल्याकडे होलसेल.
दीडशे रुपयाला दादांच्या इथं. आणि ह्या सांगता का?
त्याच्यानंतर जिमसाठी मुलांना वेगवेगळे लागतात, कंटेनर लागतात. हा असा मिनी कंटेनर जो आता सध्या खूप व्हायरल चालू आहे जोरदार.
ओके, हम्म, असं पण मिळतं.
याला तुम्ही डायरेक्ट ऑपरेट करू शकता. याला फक्त टू हंड्रेड मध्ये लावलाय, तोही अडीच हजार लिटरचा आहे.
ओके, हे बघा, याच्यात कलर पण भरपूर आहे.
ही एक दोन लिटर मध्ये बॉटल आहे.
ओके,
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे प्रकार मिळतील, फक्त एकशे पन्नास रुपयाला ही पण, दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला. बघा, यांच्याकडे वेगवेगळ्या शेपच्या मोठ्या पण बॉटल मिळतात असं सगळ्या प्लॅस्टिक मध्ये. शंभर रुपयापासून ते स्टार्टिंग आहे विमानाच्या शेप मध्ये.
स्टार्टिंग विमानामध्ये विमानाच्या शेपमध्ये आहे. आता मुलांना खूप लेटेस्ट जरा वेगळं काहीतरी बॉटल्स लागतात.
ही बॉटल आहे, याचं झाकण कुठे आहे?
हो, ही बॉटल्स आहे. याला इथं खाली बटन दिलेलं असतं, प्रेस केलं की झाकण ओपन होतं.
ओके, अरे भारी आहे की.
विमानाच्या शेप मध्ये पहिल्यांदाच बॉटल बघितली. सध्या ते व्हिडिओ व्हायरल पण आहे. विमानाच्या शेप मध्ये बॉटल आहे आणि दुसऱ्या शेप मध्ये मिळतात का?
हा असा आहे की आपल्याकडं बुलेट ट्रेन शेप आहे.
Bullet train.
हा,
अरे
ही अशी आहे. हिला देखील खाली कलर वेगवेगळे मिळतील ऑप्शन तुम्हाला.
ह्याच्यात कलर मिळतात ना?
याला देखील खाली बटन दिलेलं असतं. ही देखील अशी ओपन आहे.
अरे यार भारी आहे राव, कलर पण मिळते त्यांच्याकडे.
कलर्स अवेलेबल आहे, ब्लॅक आहे, व्हाईट आहे वगैरे कलर असतील. ते पण आहे मिनी बस.
बस मध्ये.
हा
अरे बस मध्ये शेप मध्ये बघा,
हा हिला देखील खाली बटन दिलेलं असतं. ही देखील अशी ओपनिंग आहे हिच्यामध्ये.
दोन मिनिटं दाखव. या बसच्या शेप मध्ये, विमानाच्या शेप मध्ये, भरपूर शेप मध्ये हे बॉटल आहे बघा यांच्याकडे.
बघा जसं. देखील आहे असं आपल्याकडे.
कॅमेऱ्याच्या शेप मध्ये. अरे
हा, ही कॅमेरा शेप मध्ये बॉटल्स आहे अशी.
ओके,
तिला देखील इथं बटन दिलेलं आहे.
हा कॅमेराच्या शेप मध्ये बॉटल आहे. एकदा शॉपला व्हिजिट करा. हे युनिक बॉटल आहे, यांचे कलर मिळतात ना?
कलर आहे यामध्ये available, pink colour, white colour, blue colour.
Okay.
ही पण एक युनिक प्रकारची बॉटल आहे. आता साडेतीनशे एम एल मध्ये आहे.
अरे
हिला देखील असे स्ट्रॉ क्वालिटी वगैरे मजबूत येणार आहे.
अरे बघ, पाण्याची बॉटल आहे आणि स्ट्रॉ बघा किती भारी आहे. ह्याची काय रेंज चालू होती?
टू फिफ्टीला ही.
टू फिफ्टी, अडीचशे रुपयाला. एक युनिक आहे म्हणून नाही का. आणि यांच्याकडे भरपूर शेप मध्ये आणि याच्यात कलर मिळतात का?
कलर्स अवेलेबल सगळे. हे बघा, ही लहान मुलांसाठी एक आहे, प्युअर स्टील आहे, एस ओ एस आहे.
ओके.
हिला देखील, हे देखील लहान मुलांना मिनी सिपर टाईप आहे, उघडता येईल डायरेक्ट. हिला पूर्णपणे एस ओ एस आहे. लहान मुलांना स्टील बॉटल देखील अवेलेबल आहे.
अरे लहान मुलांचे स्टील बॉटल आहे. कलर आहे ना याच्यात?
ह्याच्यामध्ये आहे चार पाच कलर आहे. त्याच्यामध्ये बार्बी आहे, युनिकॉर्न आहे, स्पेस आहे. ह्याच्यामध्ये असे विविध प्रकारचे त्यामध्ये देखील तुम्हाला.
ह्याची काय रेंज जाते?
हे फक्त टू हंड्रेडला आहे.
टू हंड्रेड रुपयाला. हम्म
त्यानंतर टेम्परेचर बॉटल, ही पण एक एस एस मध्ये आहे, जी मुलांना सध्या जोरदार चालू आहे.
Temperature bottle.
Temperature bottle
हो,
हिला फिल्टर सहित आलेली आहे. ही पण एक ही पण एक आहे.
वेगवेगळ्या शेप मध्ये तुमच्याकडे बॉटल आहे.
वेगवेगळ्या शेप्स मध्ये टेम्परेचर बॉटल देखील आहे. यामध्ये पण कलर्स तुम्हाला अवेलेबल मिळतील तुम्हाला कलर देखील. नॉर्मल स्टील बॉटल साडेसातशे एम एल ची आहे.
ओके,
ही पण steel bottle, normal steel bottle आहे.
normal
सिंगल वॉल मध्ये असते ही पण एक आहे.
बघा, नॉर्मल स्टील बॉटल, याच्यात कलर भरपूर आहे.
यातही कलर्स मिळतील तुम्हाला. त्यानंतर एक लिटर मध्ये देखील अवेलेबल आहे.
हो, एक लिटर मध्ये पण बॉटल आहे दादांकडे. हा
हे दुकानांमध्ये पण खूप कॉस्टली जातं, पण आपल्याकडे आहे एक आहे. ही अर्धा लिटर मध्ये आहे, डबल वॉल कोटिंग आहे. याच्यामध्ये पण कलर्स तुम्हाला अवेलेबल मिळतील तुम्हाला.
ओके, हे बॉटलचे
हा, ह्याच्यामध्ये पाचशे एम एल पण आहे, आठशे एम एल पण आहे. तुम्हाला दाखवतो आठशे एम एल पण तुम्हाला.
आठशे एम एल.
हा, हे आठशे एम एल मध्ये पण आहे.
ओके, बॉटलच्या भरपूर रेंज मध्ये तुमच्याकडं.
इथं देखील. हो, हे बघा,
ओके.
त्यामध्ये गार गरम दोन्ही चालतं याच्यामध्ये. तीस रुपये.
त्याच्यात कलरचे बघा, कलरची काही कमी नाहीये आणि बॉटलचे पण काही कमी नाहीये. आणि मोठ्या साईज मध्ये पण तुम्हाला बॉटल मिळतात
एक लिटर मध्ये पण तुम्हाला अवेलेबल तुम्हाला अवेलेबल मिळतील तुम्हाला वेगवेगळे एक लिटर साईज आहे ही पण.
एक लिटर मध्ये. ओके, एक लिटरची पण इथं बॉटल आहे. बॉटलच्या काही कमी नाही सरांकडे. हे पाण्याची बॉटल लहान मुलांचे. एकदा शॉपला व्हिजिट करा.
मिनी बँके वुडन मध्ये आहे एक लाख रुपयाचा.
ओके
याच्यामध्ये जसे आपण पैसे टाकू तसे हा वुडन, याच्यामध्ये पण कलर्स वगैरे अवेलेबल मिळतील आपल्याला वेगवेगळे कलर्स, एक लाख रुपयाचा बघा.
ओके. आणि ते छोट
त्याच्यानंतर लहान मुलांसाठी देखील तुम्ही रिटर्न गिफ्टला देखील देऊ शकता लहान मुलांना वेगवेगळे गल्ला.
हे गल्ला.
याच्यामध्ये देखील स्पायडरमॅन, बार्बी,
हो, लहान मुलांचे गल्ले पण आहे म्हणजे तुमच्याकडं.
हा हे असे वेगवेगळे प्रकारचे तुम्हाला गल्ले पण तुम्हाला मिळतील.
ओके, ह्याची काय चालू होतं रेंज?
गिफ्ट शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे त्याची.
शंभर रुपयापासून गल्ले चालू होतात. दा- दादा, तुम्ही chopper बॉटलच्या व्हरायटी तर भरपूर सांगितल्या. तुमच्या शॉपचं नाव आणि पत्ता सांगता का?
आपल्याला मेट्रो स्टेशन पासून आपल्याला अवघ्या दोन दोनशे मीटर अंतरावरती नेहरू चौकामध्ये प्रकाश कोल्हापुरी मसाले दुकान आहे, त्याच्याबरोबर बाजूलाच आपला स्टॉल असतो आपला.
हा, ओके. हा, आणि शॉपचं नाव काय?
आपल्या शॉपचं नाव समर्थ एंटरप्राइजेस.
धन्यवाद. तर मंडळी, तुम्हाला या दादांच्या शॉप मधलं कोणत्या वस्तू आवडल्या कमेंट करून सांगा. हे शॉप आहे ना, हे नेहरू चौक आहे, महात्मा फुले मंडई आहे ना, मंडई पासून मंडई मेट्रो स्टेशन आहे ना, त्याच्यापासून दोनशे मीटर ते हे म- नेहरू चौक आहे. नेहरू चौकात आहे ना, हे प्रकाश कोल्हापुरी मसाले हे शॉपच्या शेजारी दादांचं शॉप आहे. ते एकदा दादांच्या शॉपला व्हिजिट करा. तिथे भरपूर पाण्याच्या बॉटल आणि chopper मिळतात आणि खूप रिझनेबल मध्ये मिळतात. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.